आज से पहले।
काय झालं ग रत्ना, खूप आनंदात दिसते.
अगं, आपल्या वाशिममध्ये शेतमाल विक्री महोत्सव होणार आहे.
ही काय नवीन भानगड आहे ग?
मॅडमला शेतमाल विक्री महोत्सव पण माहित नाही वाटते.
अगं वेडे, शेतमाल विक्री महोत्सव म्हणजे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांकडून थेट धान्य, डाळी, फळं, भाजीपाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिया पण मिळणार आहे.
ते बी अस्सल आणि रास्त दरात.
समजलं का हो मॅडम?
पण गॅरंटी काय त्याची?
अगं रत्ना, या जगात शेतकरीच एकटा असा आहे जो सगळ्यांसाठी राबतो पण कोणालाच फसवत नाही.
हो ग, पण हा महोत्सव कोण भरवत आहे?
अगं, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासन व कृषी विभाग हा महोत्सव आपल्यासाठी आयोजित करत आहे.
अय्या हो, म्हणजे आता किराणातून महागडं धान्य आणायचं काम नाही. ही तर चांगली गोष्ट आहे.
हो ग, पण फक्त धान्यच नाही हं. या महोत्सवात गरमागरम झुणका भाकर, तिखट मिसळ, कुरकुरीत पापड, घरगुती मसाले आणि मनोरंजनासाठी लोकनृत्य पण आहे.
मी नक्की येणार या महोत्सवाला, पण मला तुमच्यासोबत घ्याल हं?
अगं, फक्त तुला एकटीला यायचं नाही, तुझ्या कॉलनीतील सर्व बायकांना सोबत घेऊन ये.
पण हा महोत्सव कधी आहे ग?
अहो मॅडम, हा महोत्सव बावीस आणि तेवीस मार्चला दिवसभर असणार आहे.
पण महोत्सव कुठं भरणार आहे?
अहो मॅडम, हा महोत्सव स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण केंद्र, काटा रोड, वाशिम येथे भरणार आहे.
तर चला वाशिमकरांनो, शेतमाल विक्री महोत्सवाला अवश्य भेट द्या.